पण आता आज आपण देतच आहोत तर चला सर्वांना आज परत एक कार्यक्रम आपला आहेच आहे, बक्षीस ॲप्रिसिएशन. कारण आपण जे म्हणतो ना ग्रॅटिट्यूड पाहिजे, ॲप्रिसिएशन पाहिजे, ते आपल्या आचरणात पाहिजे की नाही? छोट्या छोट्या गोष्टीतूनच मोठा मोठा सागर होतो. एक एक बुंद मिळून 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 तलाव होतो. त्यामुळे एक एक बुंद सुद्धा महत्वाचा असतो. तर या ह्याच्यामध्ये आपण एक कॉम्पिटिशन ठेवली होती. का कॉम्पिटिशन ठेवली होती? आपला कॉम्पिटिशन हा अजेंडा नाहीये, आपला मोटिवेशन हा अजेंडा आहे की काहीतरी डेडलाईन असावी, त्या डेडलाईन मध्ये व्हावं काहीतरी लिखाण, म्हणून 31 डिसेंबर तारीख दिली होती. आणि या 31 डिसेंबरमध्ये आपण गेलं वर्ष 2025 कसं गेलं हे पेन डाऊन करायचं होतं. हे आजही ज्यांनी केलं नाही ते करा, तुम्हाला खूप पुढे घेऊन जाणार आहे. हे जे तुम्ही लिहाल मागच्या वर्षी काय झालं, मी तर म्हटलं एक 4-5 वर्ष लिहा, 2022, 2023, 2024. मी पिरामिडला कधी आलं की माझ्या डायऱ्या दाखवेल. महत्वाचे इन्सिडन्स मी इयर वाईज लिहिले. 2023 मध्ये माझ्या आयुष्यात काय काय घडलंय, 2024 मध्ये हे 2-4 वर्षाचं केलंय. आधी काही मला वेळ नसायचा, पण आता रिटायरमेंट नंतर करते, त्याचा खूप फायदा होतो, ते तुम्ही करावं म्हणून मग हे मी काहीतरी अप्रिसिएशन ठेवलं की तुम्ही लिहा 31 डिसेंबर पर्यंत मला पाठवा. मग त्याच्यामध्ये आपलं पहिलं जे होतं ते नवीन वर्षातील संकल्प, कारण संकल्प घेऊन आपण पुढे चाललोय ना. भाग 1 शिवसर्वोदय शास्त्र जे आहे त्याच्यात आपण संकल्प शिकतोय. संकल्पाने मला खूप आयुष्यात मिळवून दिलं. मला म्हणजे माझ्या कॉलेजला मी जे काही कॉलेजच्या डेव्हलपमेंट केल्या, अचिव्हमेंट केल्या विद्यार्थ्यांच्या, माझ्या स्टाफच्या, माझ्या डिपार्टमेंटच्या, माझ्या डिपार्टमेंटला तिप्पट मार्क असायचे इतर डिपार्टमेंटपेक्षा. मॅनेजमेंट म्हणायचं तुम्ही करता काय जादू? ही सगळी संकल्पाची जादू होती. ही सगळी आयुष्य बदलाचा भाग एक जो कोर्स आहे ती जादू होती, त्यातल्या टेक्निक्सची जादू होती. बाकी दुसरं मी काही केलं नाही ते टेक्निक सोडून. आणि शिवसर्वोदयाचं ज्ञान माझ्याजवळ होतं. मी श्वासाचे नियम नाही पाळले, पण त्यातला तो संकल्प नियम मी जरूर पाळत होते. आणि ह्याचं एक बळ बघितलं मी. म्हणून मग आपला पहिलाच प्रश्न होता की पुढच्या वर्षाचे संकल्प लिहायचे, पण नेहमीसारखे नाही, तर ते चित्ररूप काढायचे. तर या संकल्पाची जी कॉम्पिटिशन होती चित्र, आता मी यांची परमिशन घेऊन नंतर सगळ्यांना टाकणार आहे ज्यांना तयारी, संकल्प नाही टाकू शकत, संकल्प पर्सनल आहेत, पण मनोगत तर टाकता यायला काही हरकत नाहीये, विचारून टाकतील. तर आता बघा, बेस्ट पार्टिसिपंट जे आहेत न्यू इयर संकल्पाचे ते सविता मोहिते मॅडम आहेत. आपण त्यांचं संकल्प चित्र बघितले, जसं हवंय ना एक एक कीवर्डच हवाय चित्रांवर, चित्रांवर वाक्य नको, कारण सबकॉन्शियसला ते कळालं पाहिजे. म्हणून सविता मोहिते मॅडमना आपण बेस्ट पार्टिसिपंट देतोय. मॅडम घ्या, नुसतं हात पुढं करा तुम्ही घेतल्यासारखे.
तर हे कोणीतरी स्क्रीनशॉट काढलं तर बरं होईल जरा. आपल्या या सगळेजण दिसतायत. सर्टिफिकेट सगळे नाही येणार, आपण देणारच आहोत ऑफलाईन. आणि त्याच्यानंतर ऍक्टिव्ह पार्टिसिपंट या संकल्पाचं आपण बघितलं नूतन मॅडमनी. आता ऍक्टिव्ह मध्ये खूप अर्थ आहे बरं का. हे आपण बक्षीस अप्रिसिएशन जे देतोय, best participant, smart participant, active, याच्यामध्ये फार महत्व आहे शब्दामध्ये. ऍक्टिव्ह म्हणजे काय, तर पूर्ण सगळं ऍक्टिव्हली अंडरस्टँडिंग केलंय आणि तिथे दाखवण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये नूतन पवार मॅडमनी आपण बघितलं कोर्सेसचे संकल्प लिहिलेत की प्राणायामातून काय किंवा या ह्याच्यातून काय, आणि त्याचे खूप सुंदर संकल्प जे जे सांगितले ते ते आलेले आहे. त्यामुळे त्यांना ते ऍक्टिव्ह पार्टिसिपंट आपण नूतन पवार मॅडमना देतोय. अतिशय सुंदर बारीक विचार त्यांनी केलेला आहे आणि त्यांचं ते चित्र बघून तुम्हाला नक्कीच गाईडलाईन मिळेल, कसं करायचंय गाईडलाईन मिळेल. आणि नंतर जे आहे स्मार्ट पार्टिसिपंट सविता धर्माधिकारी मॅडम यांनी सुद्धा चित्र खूप छान काढली. आज मी मॅडमशी संवाद साधला, म्हटलं काय मुलीला पण तुम्ही काढून घेतले, सांगितले का मुलीला सूचना, तर त्या म्हणाल्या हो, मला ती म्हणाली की आई तुम्हाला सांगायला हवं होतं हे सगळं. तर म्हटलं आता मी तिला 1 to 1 meeting मध्ये सांगेलच. तर सविता मॅडमचं विशेष म्हणजे मुलीपेक्षा त्यांनी छान चित्र काढली, वेळही जास्त घेतला आणि हे फार अप्रिसिएटिंग आहे की नाही बघा बरं. म्हणजे एखादं लहान मूल होणं, मला कॉलेजमध्ये चिडवायचे की छोट्या छोट्या गोष्टीत तुम्ही किती आनंद घेता हो. मी म्हटलं तेच तर आयुष्य असतं, नाव मोमेंट, नाव नाव, प्रत्येक क्षण साजरा करता आला पाहिजे. आणि मला मग ते लहान मुलीसारखं काय काय उपमा द्यायचे की अगदी बालिश, आपण जे लहान मुलांचं mind कसं निष्पाप असतं तसं माझं असायचं. तसं मॅडमनी सुंदर मुलीपेक्षा चित्र काढली, हे माझ्या दृष्टीने खूप अप्रिसिएटिंग, कारण ती मुलगी साधी नाही आहे इतर मुलींसारखी, ती मुलगी वेगळी आहे, ती मुलगी सिन्सिअर आहे, ती मुलगी आपलं सगळं करते. आज सुद्धा मॅडम म्हटल्या, मॅडम तिने मनातून हे सगळं ऍक्सेप्ट केले, मनातून ती पुढे चाललेली आहे आणि तिला सगळा इंटरेस्ट आहे तुम्ही काय अजून पुढे सांगणार आहात, ती अजून तुमच्या सगळ्या सजेशन देऊन चित्र काढणार आहे पुन्हा, आणि मग तुम्ही तिला इंडिव्हिज्युअली सांगा. मग अशी ती मुलगी आहे, पण त्या मुलीपेक्षा मॅडमची चित्र सुंदर आली, म्हणजे नक्कीच अप्रिसिएटिंग आहे की नाही बघा बरं. तर या वयामध्ये सुद्धा आपण चित्र काढतोय. तर पुन्हा एकदा आपण सविता धर्माधिकारी मॅडमचं कौतुक करत आहोत. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवा कृपया, अनम्यूट करून टाळ्या वेळा वाजवायच्या. तर हे संकल्पाचं झालेलं आहे.
अभिनंदन.
आणि sankalp हे आपलं चालूच राहणार आहे प्रत्येक ह्याला.
अभिनंदन.
मी आजच नोट डाऊन केलं, 2 तारखेला प्रतिपदा येते. तर sankalp हे सगळ्यांनीच करायचे, कोर्स झालेल्यांनी न झालेल्यांनी, कारण जरी नाही झालेलं तरी आपण ऑनलाईन घेतलेलं आहे ते. तर दुसरी कॉम्पिटिशन ठेवली होती पिरॅमिडचं मनोगत. आता पिरॅमिडचं मनोगत का ठेवलं होतं की एक नवीन साधकांना कळावं की पिरॅमिड काय देऊन जातो, पिरॅमिड का महत्वाचं आहे. <clears throat> आणि पिरॅमिडचं शास्त्र लिहिण्यापेक्षा तुमची मनोगत महत्वाची होती की मला हे झालं, मला ते झालं. मग एक लोकांना कळतं की अरे खरंच तिथे आल्यावर खूप अनुभव येतात. आणि फॉर्च्युनेटली यावेळेला जो भाग एक घेतला गेला, 20 साधक होते, सगळे नवीन होते. आता पहिल्यांदा असं झालं की आपण नवीन साधकांना संधी दिली, पण या नवीन साधकांना सुद्धा अनकॉमन अनुभव आलेले आहेत. त्यांनी लिहिलं नाही, त्यांना सवय नसल्यामुळं, पण तिथे सुद्धा त्यांना खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर त्यांना थोडंसं <clears throat> स्थिर झालं की मी सांगणारच आहे की त्यांना तुम्ही बोला. म्हणजे ज्यांना ध्यानाचं माहिती नाही, ज्यांना spirituality चं माहिती नाही, त्यांना सुद्धा पिरॅमिडमधनं. आता आज सुद्धा एक मॅडम मला म्हणत होते, अहो मॅडम इतकं मनाचं टेन्शन रिलीज झालंय ना, नाहीतर खूप मनाला असा भार होता, जशी मी पिरॅमिडवरून आले तसं खूप हलकं फुलकं वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय, अजून काही पाहिजे सांगा मला, मनावरचा ताणच जात असेल तर. आणि मग त्यांनी जी स्टोरी सांगितली ती अवघड, म्हणजे डोळ्यात सुद्धा पाणी आलं माहिती का त्यांची स्टोरी ऐकून. आपण ऐकू नंतर. मग अशा मनस्थितीत, अशा अवस्थेत पिरॅमिडला आल्यानंतर त्यांना छान वाटतंय, मनाचा भार खाली जातोय, म्हणजे किती छान ऊर्जा आहे. तर पिरॅमिड मनोगतामध्ये नेहमीप्रमाणे बेस्ट पार्टिसिपंट सुलक्षणा मॅडम आलेले आहेत. तर खूप सुंदर मॅडमनी मनोगत लिहिलंय, सगळ्यांनी वाचा ते. आणि छान.
अभिनंदन, अभिनंदन मॅडम, अभिनंदन सुलक्षणा
हा.
अभिनंदन.
मॅडम, खूप खूप अभिनंदन.
मॅडम हात पुढे गेला का सुलक्षणा मॅडम तुम्ही?
धन्यवाद. हा.
मॅडम नेहमीच नेहमीच असतात बरं का बक्षिसात, अशी एकही वेळ झाली नाही की मॅडम नाहीयेत. आणि खूप कष्ट घेतात सुलक्षणा मॅडम, फार कष्ट घेतात. आपल्या ग्रुपमध्ये त्या नंबर 1 आहेत. मी आत्ताच सांगितलं, प्रत्येक कार्यक्रमाला नव्हे प्रत्येक दिवशी ते असणार म्हणजे असणारच. आजच मला दिसल्या नाहीत बरं का सकाळी. मी म्हटलं होऊच शकणार नाही असं, मॅडम आज नसणार असं होऊ शकत, पुन्हा चेक केलं तर होत्याच मॅडम.
<laughs>
तर असं खूप आणि खूप वेळ देतात मॅडम. आणि घरात एकत्र कुटुंब आहे मॅडमच्या, सासूबाई असते, नणंद असते, 2 मुलं आहेत, मिस्टर आहेत.
धन्यवाद मॅडम.
म्हणजे बघा एवढं एकत्र कुटुंब असून हे करणं अतिशय अवघड आहे. आणि पिरॅमिडला त्याही धाव घेतात नागपूरवरून, कितीही लांब आहे, त्या चुकवत नाहीत त्या पण संधी कधीच. तर सुलक्षणा मॅडम नंतर आपल्या स्मार्ट पार्टिसिपंट पिरॅमिडच्या मनोगताच्या आहेत स्वाती सावंत. त्यांनी आपल्याला वय सांगितलंय ना, आपल्या सगळ्यांना हे मोटिवेशन आहे की या वयात सुद्धा स्वाती मॅडम हात पुढे करा, या वयात सुद्धा त्याही सिन्सिअर आहेत.
हा, धन्यवाद.
ठाण्यावरून त्या पिरॅमिडला येऊन भाग करून गेल्या. मी नको नको म्हणायची, मॅडम नका हो येऊ, कशाला इतक्या लांब येतात, सगळं शिकलंच पाहिजे ना, असं काही नाही. नाही मला शिकायचंय, मला करायचंय. गाडी करून आल्या मॅडम, गाडी करून. तब्येतही ठीक नव्हती त्यांची. तर खूप स्वाती मॅडम सुद्धा पहिल्यापासून आहेत आणि सिन्सिअर आहेत आणि बक्षीस मिळवणाऱ्यात सुद्धा त्या आहेत. तर हे सगळ्यांना मोटिवेशन आहे.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद मॅडम.
आता तिसरं जे होतं आपण ठेवलेलं ते 2025 मध्ये विहंगमनी काय दिलं या वर्षात, 2025 एकच वर्षात मला काही शिकण्यास मिळालं. तर त्याच्यामध्ये सुद्धा बेस्ट पार्टिसिपंट आहेत. कोण असेल? सुलक्षणा मॅडम, सुलक्षणा धामरीकर मॅडम आहेत. आणि लिहिलंय इतकं सुंदर त्यांनी की कसं लिखाण करतात, काय काय करतात ते आपण जरा बघायला पाहिजे. कसं मॅनेज करतात, कार्यक्रम झाला की लिहून ठेवतात का, किंवा जे काही अनुभव देतात त्या कुठं साठवून ठेवतात का. आपण बघतो दरवेळेला त्यांचा अनुभव एवढे मोठे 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 असतात, व्हिडिओ खाली कमेंट असतात असतात असतात. आणि परत हे असं काही लिखाण एकत्रित सांगितलं की सगळं त्या कसं कंपाईल करतात, कसं एकत्रित आणतात, एक दिवस विचारूयात आपण. आपल्याला सगळ्यांना प्रत्येकीपासून काही ना काही शिकण्यासारखं आहे, ते आपण शिकत गेलं पाहिजे. सुलक्षणा मॅडमना फोन गेला पाहिजे, नुसतं इथे थांबून आणि बघून असं नाही झालं पाहिजे. मॅडम सांगावं तुम्ही कसं करता, काय करता, आणि आपल्याला करता आलं तर आपणही केलं पाहिजे. एकमेकींच्या आयडियाज घेतल्या पाहिजेत. तुम्ही ऑन the screen असता एकत्र, पण ऑफ the screen सुद्धा तुम्ही एकमेकींच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं पाहिजे, भेटलं पाहिजे. आणि पिरॅमिडमध्ये भेटण्याची संधी असते, ती घेतली पाहिजे. तर हे आपलं ह्याचं जे झालं मागच्या वर्षीचं 2025 मध्ये बेस्ट पार्टिसिपंट सुलक्षणा मॅडम. त्याच्यानंतर ऍक्टिव्ह पार्टिसिपंट अगेन नूतन पवार मॅडम. कुठं गेल्या नूतन मॅडम? तर नूतन मॅडम आहेत.
आहे आहे. <laughs> Thank you madam, thank
आता यावेळेला नूतन मॅडमनी बाजी मारली आहे की दोन त्यांनी अप्रिसिएशन मिळवलेले आहेत. आणि नूतन मॅडम जरा सिन्सिअर झाल्यात. मॅडमना मी बोलले रागाने एकदा दोनदा, तर ते इम्प्रूव्ह करतात मॅडम. आणि मी काही बोलले तर अजिबात मनावर थोडंसं वाटतं त्यांना वाईट, पण परत रिगेन होतात त्या आणि परत सुरू करतात. हे मॅडमचं वैशिष्ट्य आहे नूतन मॅडमचं.
नाही मॅडम, रागवलं तर पाहिजेच आहे.
कारण नाही तसं म्हणजे मॅडमचं पण तब्येत आणि बाकीच्या बॅकग्राऊंडमध्ये मॅडम एवढं करतात ते खरं विशेष आहे मॅडमचं हे खूप.
<laughs> त्याशिवाय आम्हाला कसं कळणार?
पण कधी कधी गैरहजर असले की आजही नव्हत्या मॅडम ध्यानाला, मी विचारणार होते आज का नव्हत्या तुम्ही. माझं लक्ष जातीने असतं सगळ्यांकडे.
लेट आले होते, 5 वाजता.
आणि हा, आणि मग मी विचार करत असते की का नसतील या, काय झालं असेल किंवा असं व्हॉटएव्हर.
रोज माझं प्रत्येकाकडे बारकाईने लक्ष असतं. रोज माझं तुमचं कम्युनिकेशन, प्रत्येक वाचन असतं. त्याच्यात प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली मी काय देते किंवा नाही दिलं तरी ते मनात ठेवते, नंतर बोलून दाखवते की तुम्ही ते लक्षात घेत चला की आपल्या लिखाणामध्ये काय बदल हवे, काय पाहिजेत. तर नूतन मॅडम ह्या नेहमी मनावर न घेता पुढे चाललेले आहेत आणि खूप सुधारणा त्यांच्या तब्येतीत नव्हे सगळ्याच परिस्थितीत झाली आहे. त्यांनी जे चॅलेंज म्हणजे ओव्हरकम केले आयुष्यात ते सुद्धा आपल्याला सगळ्यांना शिकण्यासारखं आहे आणि सगळ्यांना मोटिवेशन कारक आहे. आपण आता या तर नवरात्रीत आपणच घेऊयात, आपल्या साधकांचीच या नवरात्रीत घेऊयात. तुम्ही तयारी करा, तुमच्या सगळ्यांच्या स्टोरी सगळ्यांना सांगितल्या पाहिजेत आणि एकमेकींपासून ते घेतलं पाहिजे. अंजली मॅडम आल्या का? अंजली कोळपकर मॅडम. तर स्मार्ट पार्टिसिपंट अंजली कोळपकर मॅडम, थोडंसं लिहिलंय मॅडमनी पण स्मार्टनेस दाखवलाय. जिथे स्मार्टनेस आहे थोडं लिहून किंवा अगदी काही एक्सपेक्टेड नसताना काही गोष्ट करून दाखवली, तर मॅडमनी थोडं लिहिलंय, चांगलं लिहिलंय, त्यामुळे त्यांना आपण स्मार्ट पार्टिसिपंट देतोय अंजली मॅडमना. ते नाही येत आज, त्यांना काही कळलं नाही का काही, मी उशिरा टाकलं. आता याच्यानंतर एकच माझ्या ह्याच्याप्रमाणे एकच पार्टिसिपंटनी लिहिलंय आणि त्याच करू शकतात हे. तर 2025 पूर्वी म्हणजे इतर वर्षांमध्ये विहंगमनी काय दिलं, तर हे एकाच मॅडमनी लिहिलेलं आहे, अर्चना सोनसळे मॅडम. आणि त्यांनी जे लिहिलं होतं 2025 मध्ये ते भरपूर लिहिलेलं आहे, पण आपल्याला कार्यक्रम स्वरूप किंवा रिपोर्ट टाईप लिहिलं होतं, ते नको होतं, नाही तर त्याच्यातही त्यांना मिळायला हवं होतं. थोडंसं त्यांचा लिहिण्याचा फ्लो चुकला. पण 2025 मध्ये विहंगमनी काय दिलं हा फ्लो बरोबर होता. दोन्हीचा फ्लो त्यांचा एक नाही आला, हे फार छान झालं की काहीतरी वेगळा विचार करून 2025 त्यांनी रिपोर्ट न लिहिता ऍक्च्युअल माझ्यामध्ये काय बदल झाला आणि हे खूप त्यांनी कंपाईल करून लिहिले. म्हणजे त्यांचंही खूप विशिष्ट असं असतं काम की mind and soul का कुठल्या कार्यक्रमाला ते आल्या नाहीत. मी म्हटलं का नाही आल्या, तर त्यांना आधी मी बोलले होते तुम्हाला की सारखे कार्यक्रम अटेंड करू नका, लिखाण करा, लिखाण करा, लिखाण महत्वाचं आहे. कार्यक्रम अटेंड करण्यापेक्षा लिखाण महत्वाचं आहे. आता प्रश्न दिलेत ना, मग त्यांनी ते माझं ऐकलं, ते आल्या नाहीत mind अँड सोलला आणि लिखाण करत बसले. मी म्हटलं तुम्ही नव्हता हो त्यावेळेला, का नव्हत्या? तर त्यामुळे मी लिखाण करत होते. मग बरोबर त्यांचं लिखाण आलं आणि व्यवस्थित त्यांनी कंपाईल केलं. तर सगळ्यांचं तुमच्या अभिनंदन एकदा पुन्हा.
अभिनंदन, अभिनंदन.
आणि
अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन अर्चना मॅडम.
धन्यवाद.
Archana madam,
तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद की तुम्ही काहीतरी मनावर घेताय गोष्ट आणि त्याला
madam, Swati madam, सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
रिस्पॉन्स देताय.
सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांचे.
सगळ्यांचं अभिनंदन
धन्यवाद.
सगळ्यांचे अभिनंदन, अभिनंदन.
आणि धन्यवाद. आणि आणि ज्यांनी लिहिलेलं नाहीये त्यांना पुन्हा एकदा माझ्यापर्यंत पाठवू नका, पण डायरीत नक्की लिहा.
तुमचे अभिनंदन.
चंग बांधा, फेब्रुवारी महिन्यात हे लिखाण पूर्ण करतो, नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे अभिनंदन, जे सगळे तुम्ही आलायत साधक, तुमचे धन्यवाद. आता आपल्याला आज पुस्तक संपवायचं आहे, तर सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद. चला आता पुस्तक.